दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वांना जागृत करण्यासाठी आपल्या गीतातून मतदान जनजागृतीचा उपक्रम साईनगर इथं राबवण्यात आला. सर्व महिलांनी एकत्रित येऊन कवयित्री मीरा लहाने मॅडम यांच्या स्वरचित गीतातून हा उपक्रम राबवला. अठरा वर्षाच्या पुढील सर्वांनी घराबाहेर पडून मतदान करावं आणि मतदानाचा कोणीही आळस करू नये आणि विचार करून योग्य नेता निवडून द्यावा आणि आपली लोकशाही बळकट करावी हा संदेश देणारं गीत सादर केलं. या कार्यक्रमासाठी साईनगर येथील महिलांनी प्रयत्न केले. त्यामध्ये शुभांगी चव्हाण, आरती पवार, मीनाक्षी लोंढे, प्रभावती कांचनगिरे, निकिता आडे आणि मीरा लहाने मॅडम या सर्वांनी मिळून मतदान जनजागृतीसाठी सुंदर उपक्रम राबवला.
मी मतदान करणार, तुम्हीही मतदान करा.
आम्ही मतदान करणार आहोत, तुम्हीही मतदान करा.
सारे मिळून मतदान करू,
लोकशाहीला बळकट करू.
सारे मिळून मतदान करू.
लोकशाहीला बळकट करू. मतदानाची वेळ जवळ आलेली आहे. सर्वांनी घराबाहेर निघा. मतदानाचा आपला जो अधिकार आहे तो पार पाडा. अ, ज्याला शक्य नाही त्यांनीही थोडासा वेळ काढून अ, कॉलेजातील मुलं असो, गृहिणी असो, ज्येष्ठ नागरिक असो, सर्वांनी बाहेर निघा, आपला अधिकार बजावा आणि जे ज्यांनाही तुम्हाला मत करायचं आहे त्यांना मत करा. योग्य तो नेता निवडा आणि आपल्या अ, देशाचा जो बी काही वारसा आहे त्याला एकदम संरक्षित हातामध्ये द्या.
उद्या दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणूक होत आहेत आणि या निवडणुकीसाठी आपल्याला एक उत्कृष्ट नेता निवडून द्यायचा आहे आणि आपलं जे मतदान आहे, मोलाचं मतदान हे वाया न जाऊ देता प्रत्येकाने घराबाहेर पडून आपलं मतदान करायचं आहे आणि आपली लोकशाही बळकट करायची आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही साईनगरच्या सर्व महिलांनी एकत्रित येऊन माझं स्वरचित गीत चला चला हो जाऊ चला मतदान करायला हे गीत आम्ही सगळ्यांनी सादर केलं या ठिकाणी. आणि याचा उद्देश एवढाच की कोणीही घरामध्ये न बसता अठरा वर्षाच्या पुढील सर्व युवक युवती, वयोवृद्ध सगळ्यांनी घराबाहेर पडून मतदान करावं आणि आपली लोकशाही वाचवावी आणि लोकशाही बळकट करण्यासाठी आणि एक चांगला नेता निवडून देण्यासाठी आमचा हा एक उपक्रम करण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तरी सगळ्यांनी लक्षात ठेवावं की वीस डिसेंबर ही तारीख, या तारखेला घराबाहेर पडून आपलं मतदान करावं आणि हा संविधानाने दिलेला जो हक्क आहे तो बजावावा, एवढ्यासाठीच आमचा हा छोटासा एक प्रयत्न आहे. या ठिकाणी मी थांबते. धन्यवाद. मी मतदान करणार, तुम्हीही मतदान करा.
आम्ही मतदान करणार आहोत, तुम्हीही मतदान करा.
सारे मिळून मतदान करू,
लोकशाहीला बळकट करू.
सारे मिळून मतदान करू.
लोकशाहीला बळकट करू.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.